गेली माळीच्या मळ्यात माझी गौराई, गेली माळीच्या मळ्यात माझी गौराई, फुलं तोडील चाफ्याचं माझी गौराई, फुलं तोडील चाफ्याचं माझी गौराई. माळी बोलला ओरडून माझी गौराई, माळी बोलला ओरडून माझी गौराई, फुलं दिली का फेकून माझी गौराई, फुलं दिली का फेकून माझी गौराई. तांब्या दिला का पटून माझी गौराई, तांब्या दिला का पटून माझी गौराई, आली घराला परतून माझी गौराई, आली घराला परतून माझी गौराई. गेली माळीच्या मळ्यात माझी गौराई, गेली माळीच्या मळ्यात माझी गौराई, फुलं तोडिले गुलाबाचे माझी गौराई, फुलं तोडिले गुलाबाचे माझी गौराई. माळी बोलला ओरडून माझी गौराई, माळी बोलला ओरडून माझी गौराई, फुलं दिली का फेकून माझी गौराई, फुलं दिली का फेकून माझी गौराई. तांब्या दिला का पटून माझी गौराई, तांब्या दिला का पटून माझी गौराई, आली घराला परतून माझी गौराई, आली घराला परतून माझी गौराई. गेली माळीच्या मळ्यात माझी गौराई, गेली माळीच्या मळ्यात माझी गौराई, फुलं तोडील कनेराचं माझी गौराई, फुलं तोडील कनेराचं माझी गौराई. माळी बोलला ओरडून माझी गौराई, माळी बोलला ओरडून माझी गौराई, फुलं दिली का फेकून माझी गौराई, फुलं दिली का फेकून माझी गौराई. तांब्या दिला का पटून माझी गौराई, तांब्या दिला का पटून माझी गौराई, आली घराला परतून माझी गौराई, आली घराला परतून माझी गौराई, आली घराला परतून माझी गौराई.